पहिल्या आपण हा दुसरा विजय आहे आपला हो काय सांगाल जनतेचे कशा प्रकारे आभार माना पाठीमागच्या म्हणजे चौदा ते एकोणीस अतिशय चांगलं काम चांगलं काम केलं होतं मी आणि मध्यंतरीच्या काळामध्ये एकोणीस ते चोवीस या काळातही सर्वसामान्य जनतेबरोबर मी राहिलो सर्वसामान्याचे कामं करीत राहिलो आणि आता ह्या ह्या ह्यावेळेस सन्मान्य शरदचंद्रजी पवार साहेब विजय सई मोहिते पाटील यांनी मला तिकीट तिकीट दिलं त्याचबरोबर सन्माननीय जय जयंतराव जगतापी बरोबर राहिले आणि या चालू आमदाराचा नाक नाकारतेपणा हा जनतेच्या डोळ्यापुढं आला आणि म्हणून मला या तालुक्यातून प्रचंड मताने असं निवडून दिलं कुठल्या मुद्द्यावर जनतेने उचललं मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे शिवाय मी कायमस्वरूपी लोकांमध्ये असतो सर्वसामान्याचा हा केला ओ देतो आणि म्हणून पूर्ण वेळ राजकारणात असल्यामुळं सर्वसामान्याच्या सेवेमध्ये असल्यामुळं लोकांनी माझा विचार केला छत्तीसगावमध्ये देखील दे के आपल्याला मतदेख मिळताना पाहायला मिळाले जास्त नाही नाही ते छत्तीस छत्तीसगावामध्ये जरी संजय संजय शिंदे किंवा त्यांच्या बंधूचं वर्चस्व असलं तरी त्यांचा जो अतिरेक झाला आहे जो तुम्हाला सांगतो सर्वसामान्याला छळण्याचा प्रयत्न केलेला आहे सर्वसामान्याला वेटीस धरण्याचा प्रयत्न केलेला आहे अनेकांची मुस्कटदाबी केलेली आहे जर विरोधात गेला तर त्याच्या पाठीमागं पोलीस स्टेशन मानगडी अमुक तमूक असं काय काय बी त्यांच्या मागं लछान ला लावून त्यांना नामहरण केलं जातं आणि त्याच्यातले अनेक कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत त्यातलेच तुम्हाला सांगतो आमचे अतुल भाऊ खुपसे हे त्यांच्या शेजारच्या गावात जरी असले जरी असले तरी त्यांनी अतिशय टोकाचा विरोध विरोध करून त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम त्यांनी बी केलेलं आहे आपल्या छत्तीसगावमध्ये जे पृथ्वीराजबाई पाटील यांनी देखील यंत्रणा मोठ्या जोरदार राबवली होती काय असली प्रतिक्रिया हो त्याचा त्या भागामध्ये अतिशय चांगला असा युवकांचा ग्रुप झालेला आहे आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे त्यांच्या सहकार्याने काम केलं जवळजवळ महिनाभर तो त्या ठिकाणीच थांबून होता आणि त्याच्यामुळं ही योग घडून आला पाटील होते खासदार यांनी सांगितलं होतं की छत्तीसगाव आपल्याला नीट सांभाळायचे आहेत लक्ष द्यायचं आहे नियोजन कशा प्रकारे लावलं होतं अतिशय चांगला असं प्रकारे नियोजन लागलं लाग होतं आम्ही शिंदेच्या ह्याच्यामध्ये सुद्धा निमगावमध्ये सुद्धा एकही बोगस मत होऊन दिलं नाही एखाद दुसरं झालं त्याही ठिकाणी आम्ही ते त्या वेळेस ते हाणून पाडलं आणि त्याच्यामुळे त्यांचं काय असं काही तिथं हे झालेलं नाही जवळजवळ सातशे मतं ती बोगस करण्याच्या प्रयत्नात होते परंतु एक दोन बोगस मतं झाल्यानंतर आमच्या पोरांच्या लक्षात आल्यानंतर आमच्याही पोरांनी त्या ठिकाणी जाऊन हे केलं थांबवलं ते हा विजय खिचून आणण्याच्या मागचं कारण म्हणजे मगाशी मी ज्याप्रमाणे बोललो की तालुक्यामध्ये विकासाचा असलेला अभाव आणि विकासच्या अभावातनं सुद्धा लोकप्रतिनिधी ह्या ठिकाणी कधी येत नव्हते किंवा कुणाची विचारपूस करत नव्हते सामान्य लोकांमध्ये ह्या तालुक्याला कुणी वाली आहे का ना ते ते वा नाही अशी एक भावना निर्माण झाली होती आणि मग मला वाटतं माझ्या त्या काळामध्ये मी बऱ्याच वेळास त्यांना बोललो पण त्यांनी त्या गोष्टीचं महत्त्व किंवा काही गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या नाही किंवा जाणून बुजून त्यांनी टाळल्या त्याच्यामुळं मला ही यंत्रणा हातात घेऊन हे सगळं राबवावं लागलं लोकांचं तीन हजार कोटी विकासाचा मुद्दा भरपूर होता तुम्ही पत्रकार आहात तुम्हाला सगळं माहिती आहे आणि उघड्या डोळ्यांनी ही जनता मला वाटतं दोन अडीच लाख लोक पाहतायत की तीन हजार कोटीचा विकास झालाय का नाही झाला तो फक्त तोंडीत झालाय त्यावेळेस मी कागदावरचा म्हणत होतो तो फक्त तोंडीत झालाय आणि हे लोकांच्या लक्षात आल्यानंतर लोकांनी परिवर्तन केलेलं आहे भाऊ आता प्रचारामध्ये आणखी एक मुद्दा गाजला गेला जे करमाळा बसस्टँड असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसती ग्राहक समोरची कडेची जागा असेल आणि तहसील कार्यालय यात एक कुठंतरी विरोधकांना कुठं आम्ही जे भाषणात बोलले ती शंभर टक्के वस्तुस्थिती आहे त्या ती नाकारता निश्चित ना आता आबा आमदार झाले आहेत आणि जनतेचाही त्याला प्रखर विरोध राहणार आहे आम्ही त्या गोष्टी होऊन देणार नाहीत आम्ही आमच्या राजकीय का, लोकांची कामं करत असताना त्याच्यावर सुद्धा आमचं शंभर टक्के लक्ष राहील तुमचं आणि मा आमदार माझे आमदार सध्याचे जे आमदार आहेत आबा यांचे कुठेतरी भाषणातले छोटे छोटे क्लिप काढून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शिंदे गटाकडून व्हायरल करण्यात आले होते तो लोकांची बोल करणे किंवा एका राजकारणाचा भाग आहे पण ते लोक एवढी आज्ञा नाही आहेत त्या क्लिपचा काय एवढा परिणाम झाला नाही लोकांनी त्याच्या ह्यांना निवडून देऊन उत्तर दिलेलं आहे